श्रीराम समर्थ. चातुर्मासानिमित्त आपण रोज थोडंसं चिंतन पाहण्याचा प्रयत्न करत आहोत. श्रावण मास अत्यंत पवित्र महिना. आज जो विषय मी आपल्यासमोर मांडणार आहे तो यासाठी महत्त्वाचा आहे की आपण रामायणामध्ये एक कथा अशी आहे की ती कथा आली की आपल्याला पण हसायला येतं. कुठली कथा असेल बरं सांगा. एक प्रसंग असा आहे, म्हणजे रामकथा ही करुण कथा आहे. रामकथा आपल्याला प्रेरणा देणारी कथा आहे. रामकथा मानवी जीवनामध्ये आपण कसं जगलं पाहिजे हे सांगणारी कथा आहे. हे सगळ्या गोष्टी खऱ्या आहेत, पण रामकथेमध्ये एक प्रसंग असा आहे की जो प्रसंग आला की आपण अगदी खदखदा हसायला लागतो, मोठमोठ्यानं हसायला लागतो. जर आठवा बरं कुठला प्रसंग असेल. हां, बरोबर. आपल्याला जर आठवलं असेल तर निश्चित शूर्पणखेचा प्रसंग असा आहे की ज्यावेळेस तो प्रसंग येतो त्यावेळेस आपल्या सर्वांना हसायला येतं. पण कधीतरी आपण बारीक विचार केला का की खरोखर या प्रसंगामध्ये हसण्यासारखं खरंच आहे का? तुम्ही म्हणाल, महाराज हसण्यासारखंच आहे की, पण त्या पाठीमागची भूमिका काय असतं? पडद्यावर जे दिसतं त्या दिसणाऱ्या गोष्टी आपण सत्य मानतो, पण कधीतरी पडद्यामागची भूमिकासुद्धा आपल्याला समजणं गरजेची असते, नाही का? मला सांगा, रामकथेमध्ये शूर्पणखेनं, आता तो सगळा सविस्तर प्रसंग मी सांगत नाही आपल्याला, पण रामकथेमध्ये शूर्पणखेनं भगवान श्रीरामाला मिळवण्यासाठी शृंगार केला, बरोबर ना? रामाच्या जवळ मी गेलं पाहिजे, रामाच्या जवळ मी गेल्यानंतर श्रीरामानं माझ्यावर प्रभावित झालं पाहिजे आणि राम मला मिळाले पाहिजेत, यासाठी तिनं प्रयत्न केला, बरोबर आहे. दुसरा एक प्रसंग असा आहे की शूर्पणखेचा प्रसंग का म्हणतो मी, कारण या प्रसंगालाच लागून दुसरा प्रसंग येतो, म्हणून तो मी एक प्रसंग म्हटलं. कुठला प्रसंग येतो की शूर्पणखेला वाटलं की श्रीराम मला मिळाले पाहिजेत, बरोबर? म्हणून शूर्पणखेनं आपल्या स्वतःला सजवलं, थोडक्यात ती पार्लरमध्ये गेली <laughs> सजवण्यासाठी की देव मला मिळावा, बरोबर? आणि रावणाला असं वाटलं की सीता मला मिळाली पाहिजे, बरोबर ना? म्हणून रावणानं सीतेला मिळवण्यासाठी प्रयत्न केला आणि शूर्पणखेनं श्रीराम मिळावेत म्हणून प्रयत्न केला. आता गंमत अशी आहे की या दोघांना जे केलं ते चुकीचं आहे का? माझ्या मते तुम्ही मला विचाराल तर निश्चित चुकीचं नाही आहे. कोणाला वाटत नाही बरं परब्रह्म मला मिळावेत, नाही का? प्रत्येकाला वाटतं की परब्रह्म मला मिळाले पाहिजे. कोणाला वाटतं की शांती मला मिळू नये? प्रत्येकाला वाटतं शांती मिळाली पाहिजे, बरोबर आहे. परब्रह्म मिळण्यासाठी शूर्पणखेनं तिला असं वाटलं की सजलं म्हणजे देव मिळेल, देवासमोर सजून धजून गेलं की परमात्मा मिळेल. आणि रावणाने तेच वाटलं की रावणाला वाटलं शांती मिळायची असेल, शांतीची प्राप्ती करून घ्यायची असेल तर साधू बनावं लागतं बाबा, साधू बनल्याशिवाय शांती मिळत नाही. म्हणून रावणानं साधू वेश धारण केला आणि सीतेला मिळवण्याचा प्रयत्न केला. शूर्पणखेनं शरीर, बाह्य शरीर जे आहे ते परिवर्तित केलं आणि परब्रह्म मिळण्याचा प्रयत्न केला. मला सांगा, या दोघांना जे वाटलं ते चुकीचं आहे का? ते चुकीचं नाही, पण दोघांना जे वाटलं आहे त्यासाठी जो मार्ग निवडला तो मार्ग चुकीचा आहे. तो मार्ग चुकीचा आहे. कारण शांती मिळवण्यासाठी साधू वेश धारण करण्याची आवश्यकता नाही आहे. ठाईच बैसोनी करा एक चित्त, आवडी अनंत आळवा. तुम्ही संसारामध्ये राहून सुद्धा परमार्थाची प्राप्ती करू शकता. तुम्ही संसारामध्ये राहून सुद्धा शांतीचा अनुभव घेऊ शकता. देवाजवळ जायचं म्हणजे खूप मोठे अलंकार घालून अगदी सजून धजून देवाजवळ गेलं म्हणजे परमात्मा मिळतो असं नाहीये. नाही, जा, सजलं पाहिजे. का? कारण सजणं हा सुद्धा एक प्रकारचा शृंगार आहे. पण ते केलं म्हणजेच परमात्मा आपल्याला मिळेल असं नाही. आंतरिक मन हे आपलं निर्मळ असलं पाहिजे. बघा, पूतना नको बनायचंय आपल्याला, जी पवित्र नाही अशी पूतना. पूतनेनं सुद्धा वरून आपला पेहरावा सजवला, आंतरिक मन पूतनेचं निर्मळ नव्हतं. मूळ मुद्दा असा आहे की आंतरिक मन आपलं निर्मळ असलं पाहिजे आणि ज्या ठिकाणी आपण आहोत, ज्या कामामध्ये आपण आहोत, ज्या कार्यामध्ये आपण आहोत, ज्या संसारामध्ये आपण आहोत, त्या संसारामध्ये राहून सुद्धा परब्रह्माची प्राप्ती होऊ शकते. त्या संसारामध्ये राहून तो व्यवहार करत असताना सुद्धा आपल्याला शांतीची प्राप्ती होऊ शकते. फक्त एकच गोष्ट आपण नित्यनेमानं केली पाहिजे, आपल्या जीवनामध्ये रोज कुठलं तरी सातत्य असलं पाहिजे. त्यामुळे आज इथेच थांबूया. उद्या एक नवीन चिंतन, नवीन विचार आपण करूया. पण आज जो विषय मी आपल्यासमोर मांडला आहे त्या विषयाचं जरा चिंतन आपण करा आणि खरंच ठरवा की आपण या विषयावर, या प्रसंगावर आपण हसावं का. आज इथेच थांबूया. उद्या नवीन चिंतन, नवीन विचार. श्रीराम समर्थ.